मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातली परीक्षा दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसला घेण्यात आली होती. सदर परीक्षेमध्ये राज्य, जिल्हा, त्याचप्रमाणे विभाग आणि केंद्र स्तरावर जे विद्यार्थी बक्षीसपात्र झालेले आहेत, अशा विद्यार्थ्यांचा बक्षीस रक्कम त्यांच्या खात्यामध्ये प्रत्यक्षात जमा होणार आहे. त्यासाठी मंथन वेलफेअर फाउंडेशनतर्फे प्रत्येक जे बक्षीसपात्र विद्यार्थी आहेत त्यांच्या व्हॉट्सअप नंबरला, पालकांच्या व्हॉट्सअप नंबरला एक मेसेज आलेला आहे आणि त्या मेसेजमधील लिंकवरती त्या विद्यार्थ्याचा user I D, student I D आणि त्या मेसेजमध्ये दिलेला पासवर्ड तुम्हाला टाकून त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन करून तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आपली अकाउंटची, बँकेच्या अकाउंटची माहिती अपडेट करायची आहे. मग आता ती कशा प्रकारे करायची या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वप्रथम आपण त्या ठिकाणी आपल्या व्हॉट्सअप नंबरला आलेल्या लिंकला तुम्ही क्लिक करायचं आहे. लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक लॉग इनचं पेज ओपन होईल. या लॉग इनच्या पेजमध्ये तुम्हाला इंटर स्टुडंट I D, त्या विद्यार्थ्याचा स्टुडंट I D आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर मी या ठिकाणी लॉग इन करत आहे. तर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे त्या विद्यार्थ्याची प्रोफाईल आपल्याला दिसेल. त्या ठिकाणी सर्वप्रथम तुम्ही जर का बघितलात, इथे क्लेम प्राईज, दुसरा आहे व्ह्यू स्टुडंट, त्यानंतर एडिट स्टुडंट आणि एक्झाम डेट. एक्झाम डेट काय आपली झालेली आहे, दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ही एक्झाम झाली होती. आता याच्यामध्ये तुम्हाला जर का आपल्या विद्यार्थ्याच्या नावामध्ये एखाद्याला वाटत असेल की चुका आहेत, तर तुम्ही त्या विद्यार्थ्याचं नाव इथे एडिट करू शकता या ठिकाणी आणि इथून तुमचा विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव पाहू शकता. आता इथे बघा, विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे वेदांत. आता आपल्याला आपलं बक्षीसपात्र रक्कम मिळवण्यासाठी बक्षीसपात्र रक्कम मिळवण्यासाठी अकाउंटची माहिती कुठे भरायची? तर आपल्याला जो सुरुवातीला दिलेला आहे क्लेम प्राईज, ह्या क्लेम प्राईजमधील क्लेम नाववरती क्लिक करायचं आहे. क्लेम नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. या पेजमध्ये तुम्हाला सुरुवातीलाच कॉंग्रॅच्युलेशन अशा प्रकारे तुम्हाला एक अभिवादन येईल. कॉंग्रॅच्युलेशनमध्ये तुम्ही त्या विद्यार्थ्याचं नाव, त्याला बक्षीस मिळालेली रक्कम ही ऑलरेडी अटॅच असेल. त्या ठिकाणी खाली तुम्ही तुमचं आता या ठिकाणी विद्यार्थ्याचंच अकाउंट नंबर भरावा असं पण काय नाही, तुम्ही पालकांचा अकाउंट नंबर भरू शकता. या ठिकाणी पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला या ठिकाणी त्या अकाउंट होल्डरचं म्हणजे आईचं असेल, वडिलांचं असेल किंवा त्या विद्यार्थ्याचं संयुक्त अकाउंट असेल, त्या ठिकाणी त्याचं नाव लिहा, त्याच्याखाली अकाउंट नंबर टाका, तोच अकाउंट नंबर पुन्हा टाका, त्याच्याखाली त्या बँकेचा I F S C code टाका आणि इथे email I D, email I D जो पालकांचा असेल तो, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. आणि एवढे सगळे केल्यावर तुम्हाला खाली एक सबमिटचा ऑप्शन येईल आणि सबमिटचा ऑप्शन तुम्ही भरल्यानंतर, तुम्ही सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमची माहिती भरली गेली असं म्हटलं जाईल. आता मी या तुम्ही सबमिट केल्यानंतर खाली तुमचं सबमिट झाल्यावर तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर तुम्ही इथं क्लेम प्राईजला भरलेली माहिती तुमची दिसेल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या बक्षीसपात्र विद्यार्थ्याची माहिती या ठिकाणी भरू शकता. जर कोणाला अडचण जर कोणाला अडचण असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. जे विद्यार्थी या मंथन परीक्षेमध्ये बक्षीसपात्र आहेत अशा विद्यार्थ्यांची अकाउंटची डिटेल्स तुम्हाला अशा प्रकारे भरायचे आहेत. तुम्ही तुमचा व्हॉट्सअपला आलेला मेसेज कुठेही शेअर करू नका, तो तुमच्याजवळच ठेवा. जर काही अडचण असेल तर तुमच्या शाळेतल्या शिक्षकांशी संपर्क साधा.